मित्रांनो नमस्कार. तर आजच्या ब्लॉगमध्ये माझं स्वागत आहे. तर तुम्ही मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना हा फॉर्म भरला असेल, तर तुम्ही जर फॉर्म भरला असेल तर तुम्हाला त्याचं एक फॉर्म भरला गेला आहे याची एक पावती भेटती आणि तुम्हाला अशी पावती भेटेल, म्हणजे तुम्ही ह्यापूर्वी केलेला अर्ज तर असं तुम्हाला भेटलेलं असेल आशा करते मी. आणि नसेल भेटलं तर तुम्ही हे घ्यायचं आहे. जेव्हा तुम्ही फॉर्म भरला आहे आणि तुम्हाला हा अर्जाची पावती भेटलीच पाहिजे आणि नसेल भेटली तर तुम्ही मागून घ्यायची आहे, कारण जर तुमचं उद्या नाही झालं तर तुम्हाला हा अर्ज कुठं चुकला आहे बाबा आपलं आणि कशामुळे आपलं नाव नाही आलं. जर आपल्याकडं सगळे डॉक्युमेंट्स होते, म्हणजे कागदपत्र तुमच्याकडे सगळे होते, तर तुम्ही पुन्हा एकदा अप्लाय करू शकता किंवा आपण यापूर्वीसुद्धा अर्ज केला होता त्याच्यामध्ये काय चुकलं हे दाखवण्यासाठी तुमच्याकडं त्यांना दाखवण्यासाठी आणि तुम्हालासुद्धा पाहण्यासाठी आपलं काय कुठं चुकलं, बँक अकाउंट चुकलं का IFSC code चुकला हे तुम्हाला पण माहीत व्हायला पाहिजे का मोबाईल नंबर चुकला आहे. तर त्याच्यासाठी यापूर्वी केलेला अर्ज अशी पावती तुमच्याकडं असणं गरजेचं आहे. तर तुम्ही पहा, जिथं तुम्ही अर्ज केला आहे म्हणजे फॉर्म भरला आहे ते लोक तुम्हाला देत असतील तर घेऊन टाका तुमची, कारण ती पावती असणं गरजेचं आहे. आणि दुसरं असं माझं म्हणणं आहे का हे अर्ज आपलं कोण घेतं बरं, तर हेच मी तुम्हाला सांगणार आहे. हे अर्ज आपलं कोण घेतं तर WC department आहे महाराष्ट्र शासनाचं महिला व बाल विकास, तर ते आपले फॉर्म घेतात आणि आपल्याला तेच पैसे देणार आहे. तर महिला व बाल विकास समिती म्हणजेच WCD Maharashtra शासन असं त्याच्यावर नाव येतं. आणि हे आपल्याला कधी कळतं बाबा हे महाराष्ट्र शासनच आपले फॉर्म ॲक्सेप्ट करते, तर जेव्हा तुमच्याकडं OTP येतो त्या OTPवर कोण पाठवतो तो OTP, तर तो महाराष्ट्र शासनच आपल्याला पाठवते OTP. आणि नंतर जेव्हा आपला OTP देतो आपण तेव्हा आपला फॉर्म जातो त्यांच्याकडं, पण तो फॉर्म जाऊनसुद्धा तो फॉर्म पात्र आहे की नाही ते आपल्याला काही दिवसांनी कळेल. तर आपण तर सध्या फॉर्म भरला आहे, नंतर जेव्हा आपल्याला ते पैसे पाठवतील तेव्हा आपली सर्व डिटेल्स चेक करतील आणि जर आपण पात्र असेल तर नक्कीच आपले पैसे येतील. आशा करते तुम्हाला ही माहिती कळालेली असेल आणि नसेल कळाली तर मला कमेंटमध्ये सांगा, मी तुम्हाला सांगू शकते का काय होतं काय नाही होत. तर आशा करते माझा ब्लॉग आवडलेला असेल.